एका गावात राजू नावाचा एक लहानसा मुलगा राहत होता. तो फारच गरीब घरात जन्मलेला, पण खूप प्रेमळ आणि प्रामाणिक होता. त्याचे आई-बाबा रोज कामाला जायचे आणि राजू शाळा आटपून देवळात जाऊन श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर बसायचा. एक दिवस शाळेत त्याचा पेन हरवला. शिक्षक पुन्हा रागावले. खूप उदास होऊन राजू देवळात गेला आणि हळू आवाजात म्हणाला, "स्वामी महाराज, माझं काही चुकलं का? पण पेन हरवलंय. आता आई नवीन पेन देऊ शकत नाही. मला मदत करा." तो डोळे मिटून बसला आणि तेवढ्यात त्याच्या बाजूला बसलेले एक आजोबा हसले आणि म्हणाले, "बाळ, हा पेन घेशील का? माझा आहे, पण मला आता गरज नाही." राजूने आश्चर्याने पेन घेतलं. ते अगदी तसंच होतं जसं हरवलं होतं. राजू वाकून स्वामींनाही नमस्कार केला आणि आजोबांनाही नमस्कार केला. यातून स्वामींचा संदेश असा की स्वामी आपल्या प्रत्येक भावनेला उत्तर देतात, फक्त श्रद्धा हवी. श्री स्वामी समर्थ.